अंबुलगा कारखाना धावला शेतकऱ्यांच्या मदतीला. जळालेल्या उसाला लागली अंबुलगा कारखान्यांची गाडी. विद्युत तारेच्या पार्किंगमुळे उसाला आग. 7 एकर ऊस जळून खाक. शेतकऱ्यांची महावितरणकडे नुकसान भरपाईची मागणी. निलंगा येथील राजेंद्र शिवबसप्पा सोरडे या शेतकऱ्यांचा 7 एकर ऊस महावितरणाच्या विद्युत पोलवरील तारेला पार्किंग होऊन कारखाना तोडणीस आलेला 7 एकर उभा ऊस जळून खाक झाला आहे. याबाबत सोरडे यांनी महावितरणकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. मात्र लागलीच अंबुलगा कारखाना शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येत ऊस तोडणी सुरू केली आहे. याबाबत माहिती अशी की निलंगा शिवारातील राजेंद्र शिवबसप्पा सोरडे यांनी गट नंबर 165/क या जमिनीवर 7 एकर जमिनीमध्ये ऊस पिकाची लागवड केली होती. सदरील ऊस हा कारखान्याला जाण्याच्या स्थितीमध्ये होता व याच आठवड्यामध्ये कारखाना हा ऊस तोडून घेऊन जाणार होता. परंतु दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास महावितरण विभागाच्या मेन वायरचे स्पार्किंग होऊन वायर तुटल्यामुळे व ऊस पिकामध्ये शॉर्ट सर्किटमुळे ऊसामध्ये ठिणगी पडून ऊसाला आग लागून संपूर्णपणे ऊस जळून गेला. त्यामुळे राजेंद्र सोरडे यांचे जवळपास 5 लाखांचे नुकसान झाले आहे. याबाबत संबंधित विभागाने स्थळ पाहणी करावी व पंचनामा करण्यात यावा. मला माझे झालेल्या पिकाची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्याचबरोबर माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, तहसीलदार, तलाठी निलंगा व पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन निलंगा यांना माहितीस्तव अर्ज दिला आहे. संबंधित विभागाने या घटनेची सविस्तर चौकशी करून स्थळ पंचनामा करून नुकसानीस कारणीभूत असलेल्या खात्याने शेतकऱ्याला तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी. निसर्गाचा लहरीपणा, कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ. उपलब्ध पाणी साठ्यावर पोटच्या लेकरासारखे सांभाळलेले ऊस पीक डोळ्यादेखत जळून खाक झाल्यामुळे अडचणीत सापडलेल्या बळीराजाला तात्काळ मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. मात्र ही माहिती कळताच अंबुलगा कारखान्याचे चेअरमॅन बाबुराव बोत्रे पाटील यांनी जळालेला ऊस उचल करण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.